महाराष्ट्रातील जनतेला धन्यवाद आणि नमस्कार. कारण महाराष्ट्रातील जनतेने काही प्रमाणात भाजपाला साथ दिली होती, भाजपावर विश्वास ठेवला होता, परंतु मागील 5 वर्षाच्या राजकीय खेळीचा आढावा पाहता भाजपाने एकनाथ शिंदे गुट आणि अजित पवार गुट यांना बरोबर घेतल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा भाजपावरचा सुद्धा विश्वास उडालेला आहे. आता ह्या झालेल्या मागच्या 5 वर्षाच्या आणि आत्ताच्या काही दिवसामध्ये जी राजकीय खेळी झाली आहे तिचा महाराष्ट्रातील जनतेने अभ्यास केला आहे आणि महाराष्ट्रातील जनता ही कन्फर्म झाली आहे की आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सैनिक समाज पार्टीशिवाय पर्याय नाही. सैनिक समाज पार्टी ही एकमेव पर्याय घेऊन आलेली आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीवर विश्वास ठेवला आहे आणि भरोसा आहे. म्हणून आता जरी निवडणुका 2029 पर्यंत नसतील, विधानसभेच्या लोकसभेच्या नसतील, परंतु तोपर्यंत महाराष्ट्रातील जनता शांत नाही. महाराष्ट्रातील जनतेने आत्ताच सुरुवात केली आहे. सैनिक समाज पार्टीला सत्तेवर बसवण्यासाठीची सुरुवात केली आहे. सैनिक समाज पार्टीचा पाया स्थानिक स्वराज्य संस्थेपासून जनतेने भरवण्याचं काम केलं आहे. जनता जागृत झाली आहे. म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा दगड घालून खून करणाऱ्यांना महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही म्हणजे नाहीच. कारण ज्यांचे जे प्रचाराचे प्रकार आहेत, निवडून येण्याचे प्रकार आहेत, काळा पैसा वापर करण्याचे प्रकार आहेत, ते या सर्व लोकांना मान्य आहेत. उलट खुद्द मुख्यमंत्री महोदय म्हणतात, नाना पाटेकरला दिलेल्या उत्तरामध्ये, जो निवडून येईल त्याला आम्ही तिकीट देतो. What a surprise, what a miracle, काय आश्चर्य आहे. या सर्वांची दखल मात्र जनतेने घेतलेली आहे. जनता जागृत झाली आहे आणि जनता सावध पण झाली आहे की आपल्याला लोकशाही वाचवाच लागेल, हे जनतेने सैनिक समाज पार्टीचं आव्हान स्वीकारलेलं आहे. म्हणून जनतेचं सरकार, जनतेचा राजा, जनतेचा मुख्यमंत्री, जनतेचा मंत्री ही जी करण्याची आयडिया आहे, आयडिओलॉजी आहे, ती सैनिक समाज पार्टीने जनतेसमोर मांडली आणि जनतेने स्वतःहून स्वीकार केला. कारण आता मात्र कोणत्याही ऐऱ्यागैऱ्यांना, गुंड प्रवृत्तीच्यांना, भ्रष्टाचाऱ्यांना आणि वंशवाद्यांना अजिबात वाव मिळणार नाही. नगरसेवक पदासाठी जे यांचेच बगल बच्चे, यांचेच चेले येत होते, त्यांच्या नावाने येत होते, त्यांची स्थानिक लेवलवरची दादागिरी संपुष्टात आणलेली आहे. त्यांच्या वार्डमध्ये आमचा सैनिक समाज पार्टीचा सज्जन उमेदवार उभा राहणार आहे. उदाहरण मी अनेक वेळा मांडलेलं आहे की अहिल्यानगरमध्ये 17 वार्ड आहेत, प्रत्येक वार्डमध्ये 4, असे एकूण 68 उमेदवार, सज्जन उमेदवार, डेअरिंगबाज उमेदवार पुढे आलेले आहेत, ज्यांच्या नावानेच या आजी माजी नगरसेवकामध्ये घबराट होणार आहे आणि होत चालली आहे. कारण सैनिक समाज पार्टीचा नगरसेवक पदाचा उमेदवार मग मुंबई, पुणे, नाशिक कुठेही असो, फक्त त्याने सैनिक समाज पार्टीच्या पॅनलचं नाव घेतलं तरी समोरचा गुंडा घाबरून जाणार आहे. कारण ही ती प्रिन्सिपल आहे. सर्वात सोपं काम असेल ते गुंडांना घाबरवणे आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे, कायदेशीर ज्ञान आहे, सुशिक्षित आहे, अशा माणसाकडे आपोआप करेज असतं, धैर्य असतं आणि ते सर्व सैनिक समाज पार्टीमध्ये आले आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे जनलोकतंत्र आणण्याचं कार्य आता या 2-4 महिन्यात सुरू झालेलं आहे आणि ती महाराष्ट्र व्यापून गेलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेनं तुम्ही सैनिक समाज पार्टी बरोबर आलात म्हणून तुमचे धन्यवाद आणि स्वागत. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.